जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. जगद्गुरु तुकाराम महाराजांचे उल्हास पाटील लिखित निवडक निवडक अभंगामधील आज आपण सहावा अभंग बघणार आहोत. सहाव्या अभंगाची सुरुवात, शिष्यांची जो न घे सेवा मानी देवासारखे, त्याचा फळे उपदेश आणि का दोष उफराटे, त्याचे खरे ब्रह्मज्ञान उदासीन देहभावी, तुका म्हणे सत्य सांगे येवोत रागे येतील ते. याचा मराठीत अनुवाद आहे, जो शिष्यांकडून स्वतःची सेवा करून घेत नाही त्यांनाही देवासारखाच मान देतो, त्याचा उपदेश सफल होतो, इतरांना उलट दोष लागतो. जो ऐहिक सुखाविषयी उदासीन आहे त्याचे ब्रह्मज्ञान हे खरे ज्ञान आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, मी हे सत्य सांगत आहे, मग भले कोणाला राग येत असेल तर येऊ दे. स्वतःला साधू वा गुरु म्हणवणारे लोकांना ब्रह्मज्ञान सांगतात, अद्वैताचं तत्वज्ञान सांगतात. चराचरात ब्रह्म भरलेलं आहे, जे पिंडी तेच ब्रह्मांडी असं सांगतात. चराचराची समता प्रतिपादन करतात, पण स्वतःला शिष्यापेक्षा श्रेष्ठ समजतात. शिष्यांकडून आपली सेवा करून घेतात. शिष्य गुरुची कशी मनोभावे सेवा करतो, गुरुची आज्ञा पाळण्यासाठी कसं जीवाचं रान करतो, याची रसभरीत वर्णन करणारे अनेक पुराण कथा आपण ऐकल्या असतात. ब्रह्मसत्य जगत मिथ्या सांगणारे, गृहस्थाश्रमाची निंदा करून ब्रह्मचर्याचं कौतुक सांगणारे, स्त्री पुरुषाच्या मार्गातली धोंड आहे असं सांगणारे गुरु मोठमोठे मठ बांधतात, शिष्यिनींच्या गराड्यात राहतात, त्यांच्याकडून देहाचे चोचले पुरवून घेतात. असे गुरु प्राचीन काळापासून आज पावेतो आढळतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या काळातही ते होते, आजही आहेत. हे ढोंगी तोंडाने ब्रह्मज्ञान सांगतात. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या दृष्टीने सर्वांशी समानतेने वागणे हेच खरं ब्रह्मज्ञान आहे. चराचरात ब्रह्म असेल तर ते शिष्यातही असणारच. शिष्याकडून सेवा करून घेणे म्हणजे तो सेवा करण्यायोग्य आणि आपण सेवा करून घेण्यायोग्य असं मानणं होय. खरा ब्रह्मज्ञानी शिष्यातही देव पाहतो. देवाकडून आपली सेवा करून घेणं योग्य नाही. पण हे ढोंगी गुरु शिष्यांकडून आपली सर्व प्रकारची सेवा करून घेतात. काही तर शिष्यांवर अत्याचारही करतात. आसाराम, राम रहीम, रामपाल ही आजची ठळक उदाहरणं आहेत. या पलीकडेही आज नवीन बाबा तयार झालेत. जे बोलतात तसे वागत नाहीत ते लबाड ढोंगी असतात. अशा गुरूंवर विश्वास ठेवेल त्याचा विश्वासघात होईल, यात शंका नाही.
जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, जो बोलेल तसं वागेल त्याचाच उपदेश लोक स्वीकारतील, अन्यथा त्याला ढोंगी म्हणून दोषही देतील. आपण कितीही सत्य सांगत असलो तरी ते लबाड, ढोंगी, दांभिकांना पचत नाही. त्यांना खरं बोलणाऱ्याचा राग येतो. जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांची पर्वा करीत नाही अजिबात. तुका म्हणे सत्य सांगे, येवोत रागे येतील ते. ढोंगीपणाने वागू नका, जसं बोलता तसं वागा, असा संदेश जगद्गुरु तुकाराम महाराज या अभंगातून देतात. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. सहावा अभंग संपला. उद्या आपण सातवा अभंग बघणार आहोत.